नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
गणपतराव पाटील दादा यांना पर्यावरण जीवन गौरव पुरस्कार जाहीर. एन्व्हायरमेंटल क्लब ऑफ इंडिया पुणेच्या वतीनं पर्यावरण क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल दिला जाणारा पर्यावरण जीवन गौरव पुरस्कार श्री दत्त कारखान्याचे मार्गदर्शक संचालक गणपतराव पाटील यांना जाहीर झाला आहे. पुणेरी पगडी, मानपत्र आणि स्मृतिचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप असून दिनांक 25 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता फिरोदिया सभागृह, पुणे येथे आयोजित कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण होणार आहे. पर्यावरण क्षेत्रात गेली 17 वर्ष एन्व्हायरमेंटल क्लब ऑफ इंडिया ही संस्था काम करीत असून पर्यावरण क्षेत्रात कार्यरत संस्था आणि व्यक्तींना पर्यावरण भूषण आणि पर्यावरण गौरव पुरस्कारानं दरवर्षी सन्मानित करण्यात येतं. शिरोळ तालुका आणि परिसरामध्ये वर्षानुवर्षे क्षारपड असलेली जमीन सुपीक करण्याच्या ध्येयाने गणपतराव पाटील यांनी घेतलेले कष्ट हे निश्चितच पर्यावरण क्षेत्रातील व्यक्तींसाठी प्रेरणादायी ठरणारे आहेत. याचा विचार करून हा पुरस्कार देण्याचं निश्चित केलं आहे. श्री सिद्धेश कदम यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण होणार आहे, अशी माहिती अध्यक्ष आमोद घमंडे, सचिव गणेश शिरोडे व खजिनदार सचिन पाटील यांनी पत्राद्वारे दिली आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.